आमच्या सुद्धा घरातल्याच एक आमच्या वहिनी त्या भारतीय जनता पक्षाने आमच्या घरात फूट पाडावून आमच्याकडे काढून घेतले. रोज आमचे पालकमंत्री भाषण करतात, काहीतरी सांगतात, विशाल पाटलाला पण घेणार, विशाल पाटलाला पण घेणार. अहो, मी अपक्ष निवडून आलो. भारतीय जनता पक्षाच्या 2 टर्मच्या खासदाराला पाडून अपक्ष निवडून आलो.
भाजपाने वसंतदादांचे घर फोडल्याचा आरोप खोटा असल्याचे स्पष्ट करत पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी खासदार विशाल पाटील यांच्या आरोपांचे खंडन केले आहे. जयश्री वहिनी वयाने लहान नाहीत, त्यांनी कार्यकर्त्यांशी चर्चा करूनच भाजपात प्रवेश केला आहे. काँग्रेसने त्यांना बाहेर काढल्याने स्वतःचा गट कसा चालवायचा या विचारातून त्यांनी भाजपात येण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आम्ही वसंतदादांचे घर फोडल्याचा प्रश्नच उद्भवत नाही, असा खुलासा चंद्रकांत पाटील यांनी केला.
असं आहे काय, जयश्री वहिनी ह्या काही वयाने लहान नाहीत की त्याच्यामध्ये कोणीतरी त्यांना काहीतरी चुकीचं मार्गदर्शन केलं. खूप दिवस विचार मंथन, कार्यकर्त्यांची बैठक असं करत करत करतच त्यांनी निर्णय केला. आणि विशाल पाटलांचा काही दावा आहे का की ते भविष्यात येणार नाही आहे? मग त्यावेळेला काय म्हणायचं ते? राजकारणामध्ये काही सांगायचं काही आवश्यकता नसते. त्यामुळे त्यांनी घर फोडलं असं म्हणत असताना ते असं म्हणतायत की जयश्री वहिनींना काही कळत नाही आणि त्यांनी ते बीजेपीच्या प्रभावाखाली आले. तर त्या बीजेपीच्या प्रभावाखाली वगैरे आले नाही आहे. काँग्रेसने त्यांना पक्षातून काढलं. बाकीच्या ठिकाणी पक्षातून काढलं की निवडणुका झाल्या की महिन्याभरात परत घेण्याची व्यवस्था आहे, त्यांना परत घेण्याचं काही नाव नाही. आणि प्रामुख्याने विधानसभेला सुद्धा त्यांचा क्लेम होता, तो डावलला गेला. मग त्यांना असं वाटलं की काँग्रेसमध्ये म्हणजे समजा त्यांच्या एका वाक्यावर गदारोळ उठवण्याचा प्रयत्न झाला की काँग्रेसने आम्हाला काय दिलं, तर काँग्रेसने तुम्हाला काय नाही दिलं. तर वहिनींचं आधी काय काय दिलं याबद्दल काही म्हणणंच नाही, जग जाहीरच आहे. वसंतदादाच या घरामध्ये होते. वहिनींचा मुद्दा असा आहे की आज मी हा सगळा मदन भाऊ नंतर गट घेऊन मार्गक्रमण कशी करू, यांना जर तुम्ही काही देत नसाल, मलाच पक्षातून बाहेर काढलं, असा तो जे सर्वसामान्य माणसाला नीट माहिती आहे.
दरम्यान पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी खासदार विशाल पाटील यांच्यावर जोरदार टीका करताना म्हटले की विशाल पाटील यांना अपक्ष निवडून आल्यामुळे आपणच राजा झालो असल्याची भावना झाली आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये ते स्वतःला मार्गदर्शक समजतात. त्यांच्या निवडणुकीत विजय हा लॉटरीसारखा योगायोग होता. मागच्या वेळी परिस्थिती वेगळी होती, त्यामुळे त्यांना यश मिळाले नव्हते. मात्र यावेळी परिस्थिती त्यांच्या बाजूने होती, म्हणूनच ते विजयी झाले, असा टोलाही चंद्रकांत पाटील यांनी लगावला.
विशाल पाटलांचं लोकसभेमध्ये विजयी कसे झाले हे काय मी तुम्हाला जाहीरपणे सांगू शकत नाही. ती एक लॉटरी होती, बाय फ्लूक ते आले. मग मागच्या वेळेला पण यायला पाहिजे होते.
प्रत्येक वेळेला काही परिस्थिती बदलते, यावेळेला ती बदलली, ती त्यांच्या फेवरमध्ये गेली. पण त्यांनी म्हणजे जवळजवळ विशाल पाटलांचं गेल्या काही दिवसात चाललेलं आहे की मी अपक्ष निवडून आलो म्हणजे मी काही राजा झालो. तर सगळ्या विषयावर मार्गदर्शन करायला ते मोकळे झाले. प्रत्येक विषयावर ते टिप्पणी करतात. स्वातंत्र्य आहे, पण तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर असं की आम्ही काही घर फोडलं नाही. त्यांचा आरोप आहे, पक्ष स्वातंत्र्य आहे आरोप करण्याचं, काही म्हणण्याचं, पण त्याच्यात काही तथ्य नाही.